Shri Swami Samarth. तुम्हा सगळ्यांचे आपल्या swami sutra चॅनलवर मनापासून स्वागत. उधळारे गुलाल वाजवारे नगारे, त्रैलोक्याचे स्वामी आज धर्तीवर आले. आणि त्रैलोक्याचे स्वामी जेव्हा धर्तीवर अवतरले होते तो दिवस होता चैत्र शुद्ध द्वितीया, म्हणजे आपल्या स्वामी महाराजांचा प्रकट दिन. तर स्वामी भक्त हो, स्वामींचा प्रकट दिन जवळ येत आहे. 10 एप्रिल 2024 रोजी आहे स्वामी महाराजांचा प्रकट दिन. आता स्वामी महाराजांचा प्रकट दिन म्हणजे स्वामी भक्तांसाठी दिवाळ सणापेक्षा कमी नाही, कारण प्रत्येकजण त्या दिवसाची आतुरतेने वाट बघत असतो. आता त्या दिवशी सेवा करायची म्हणून वाट बघतो का, तर नाही. सेवा करण्यासाठी खास तो दिवस आपण निवडत नाही, पण तो असा दिवस आहे त्या दिवसामुळे आपल्याला स्वामी लाभले आहे. आपल्या आयुष्यामध्ये स्वामी आले आणि आपलं आयुष्य हे स्वामीमय झालं आहे, म्हणून तो दिवस आपल्याला उत्साहातच साजरी करायचा आहे. दिवाळ सण जसा आपण साजरी करतो तसाच आपल्याला हा दिवस देखील साजरी करायचा आहे. तर स्वामी भक्त हो, ह्या दिवसानिमित्त आपण सेवेला सुरुवात केली असेल, काहींनी 21 दिवसांच्या सेवेला सुरुवात केली तर काहींनी आजपासून तारक मंत्राचं 11 दिवसांचं जे अनुष्ठान आहे त्याला सुरुवात केलेली असेल. आता हे बघा, ज्यांना ह्या सेवा करायला शक्य झालं नाही किंवा काही कारणास्तव त्यांना जमलं नाही तर त्यांनी अजिबात टेन्शन घ्यायची गरज नाही. स्वामी असं म्हणत नाही की तुम्ही ह्याच दिवसांमध्ये सेवा करा तरच मी तुम्हाला दर्शन देईल किंवा तरच मी तुमच्या इच्छा मनोकामना पूर्ण करेल किंवा तरच मी तुमच्यावर कृपा करेल, असं अजिबात नाही. तुम्हाला जेव्हा शक्य होणार आहे तेव्हापासून तुम्ही सेवेला सुरुवात करू शकतात. पण कसं असतं ना, एखादा विशिष्ट दिवस असतो आणि त्या विशिष्ट दिवसासाठी जर आपण सेवेला सुरुवात केली, संकल्प घेऊन ती सेवा केली तर आपल्याला पण एक म्हणजे ते सेवा केल्याचं आपल्याला समाधान मिळतं. हे बघा, सेवेचं फळ मिळणारच असतं, ती फार पुढची गोष्ट आहे, पण जे समाधान आपल्याला मिळतं ना ते आपल्याला लगेचच मिळायला सुरुवात होते. म्हणून आपल्याला त्या संकल्पयुक्त सेवा ठराविक कालावधीमध्ये करायच्या असतात. पण शक्य नाही झालं तरीही फार टेन्शन घेऊ नका, जेव्हा जमणार आहे तेव्हा सेवेला सुरुवात करा. कारण काही महिलांचा मासिक धर्म येऊ शकतो, काहींना सुतक पडू शकतं किंवा हे कारणं नसूनही काहींना शक्यच होत नाही या गोष्टी करणं, तर त्या व्यक्तीला उगाच नाराज होण्याची अजिबात गरज नाही. तर स्वामी भक्त हो, सेवेचा हा मेन जो विषय आहे तो आहेच, आपल्याला सेवा करायच्याच असतात. पण स्वामी जयंती, स्वामी प्रकट दिन आहे म्हणून स्वामींना आपल्याला काहीतरी भेटवस्तू देखील द्यायचं आहे. आता भेटवस्तू काय द्यायची स्वामींना, तर बघा, स्वामी म्हटलं तर ब्रह्मांड नायक आहे. या ब्रह्मांडाचे नायक म्हणजे आपले स्वामी महाराज आहे. आणि हे ब्रह्मांड नायक जर म्हणजे आपण ह्या ब्रह्मांड नायकाला काही देण्याचं जर कल्पना केली ना तर ती आपल्यासाठी म्हणजे फार खूप अशी छोटी गोष्ट होऊन जाईल. कारण हा ब्रह्मांड जर त्यांचा आहे तर ह्या ब्रह्मांडातला आपण त्यांना काय देणार, बरोबर ना. त्यामुळे आपण फुलं, फळं, हार काहीही द्या, ते स्वामींचंच आहे, आपण त्यांचंच घेतो आणि त्यांनाच देतो. त्यामुळे त्याचं एक नाविन्य आपल्याला येणार नाही. अर्थात स्वामी ते देखील आनंदाने स्वीकारतात. स्वामींसमोर आपले हे दोन हात जोडले ना तरीही स्वामी ते स्वीकारतात. तर मग आपण ज्या काही गोष्टी देणार आहोत ते ते स्वीकारणारच आहे. पण या ठिकाणी स्वामींच्या जागी आपण आपल्याला ठेवायचं आहे. जसं की अमुक अमुक व्यक्तीचा एखादा वाढदिवस आहे तर मग त्या व्यक्तीला आपण तिच्या आवडीची जेव्हा वस्तू देतो ना तेव्हा तिला खूप आनंद होतो. आपण तिला काहीही दिलं तरीही ती ते स्वीकारतेच, परंतु जेव्हा आवड निवड लक्षात घेऊन आपण त्या गोष्टी करतो तेव्हा तिला थोडासा जास्त आनंद होतो. तसंच स्वामींचं आहे, स्वामींची आवड निवड आपल्याला लक्षात घ्यायची आहे. आता स्वामींना काय आवडतं तर सगळ्यात पहिली लिस्ट येते, मग स्वामींना बेसनाचे लाडू आवडतात, स्वामींना चाफ्याची फुलं आवडतात, स्वामींना पिवळा रंग आवडतो. त्यामुळे आपण त्याच्याशी निगडीत काहीही देऊ शकतो, अर्थात देऊ शकतात, पण त्या पलीकडे जाऊन देखील आपल्याकडे जे आहे ते स्वामींना खूप आवडतं आणि ते जर आपण आपल्या स्वामींना दिलं तर स्वामी आपल्यावर कायमच कृपा करणार आहेत. स्वामी अशीही आपली साथ सोडत नाही. पण आपण स्वामींना ती एक गोष्ट दिली तर स्वामी आपल्यावर कायमस्वरूपी ह्या जन्मात काय पुढचे येणारे अनेक जन्म राहणार आहे, त्या जन्मांमध्ये देखील आपल्यासोबत राहणार आहे. तर अशी कुठली गोष्ट आहे <clears throat> तर ती गोष्ट म्हणजे आपल्या मनातील निर्मळ भक्ती. स्वामी प्रकट दिनाच्या निमित्त आपल्याला आपल्या मनातील निर्मळ भक्ती प्रदान करायची आहे, भेट म्हणून द्यायची आहे. आता ती कशा पद्धतीने देता येईल तर बघा, स्वामी प्रकट दिनाच्या दिवशी स्वामींना आपल्याला फक्त एक वचन द्यायचं आहे, स्वामींना फक्त एक सांगायचं आहे की स्वामी हा जन्म मला लाभला आणि तुम्ही माझ्या जन्मामध्ये म्हणजे माझे गुरु म्हणून आले, हेच माझं खूप मोठं भाग्य आहे. पण स्वामी मला तुमची भक्ती करण्याची कायम संधी मिळू द्या. म्हणजे ती बघा, भक्ती आपण देणार आहोत तरीही ती देण्यासाठी जी बुद्धी लागणार आहे ती आपण स्वामींकडेच मागायची आहे, कारण प्रत्येक वेळी निर्णय घेण्याची जी बुद्धी आहे ते स्वामीच आपल्याला देत असतात. तर स्वामींना फक्त एवढं सांगायचं आहे की स्वामी आज फुल न फुलाची पाकळी म्हणून मी तुमच्यासाठी आजपासून रोज म्हणजे प्रकट दिनापासून रोज अशा अशा पद्धतीची एक सेवा करणार आहे. मग ते नामस्मरण असो, स्वामीचरित्र सारामृत वाचणं असो किंवा तारक मंत्र असू द्या, काहीही तुम्हाला जी सेवा करणं शक्य होणार आहे त्यापैकी तुम्ही कुठलीही सेवा स्वामींना सांगायची आहे. आता बघा, त्यासाठी मग संकल्प घ्यायची गरज आहे का तर अजिबात नाही. ही सेवा आपण कायमस्वरूपीसाठी करणार आहोत, असं कालावधीसाठी नाही. आता ठराविक कालावधीसाठी आपण जी सेवा करतो ना ती संकल्पयुक्त सेवा असते. मग त्यामध्ये आपल्या इच्छा असतात, मला नोकरीच लागू दे, मग एखाद्या व्यक्तीला संतान प्राप्ती हवी असेल तर मग मला ती इच्छा पूर्ण होऊ दे, किंवा अन्य ज्या काही इच्छा अपेक्षा असतात त्यासाठी आपण संकल्पयुक्त सेवा करतो. पण इथे आपल्या इच्छा मनोकामनांसाठी आपण स्वामींना सांगायचंच नाही, स्वामींकडे स्वामींना मागायचं आहे, आपल्याला आपली भक्ती प्रदान करायची आहे. स्वामींना फक्त सांगायचं आहे की स्वामी न चुकता मी हे करेल, असं असं करेल, एवढंच आपल्याला सांगायचं आहे. ही खूप मोठी भेट आपल्याकडून स्वामींना जाणार आहे. आणि जर तुम्हाला वाटत असेल ना की स्वामींना सगळ्यात अगदी आनंद देणारी भेट आपल्याकडून जावी तर नक्कीच स्वामींना आपली भक्ती द्या. तुम्ही तुमच्या मनाने तुम्हाला जे शक्य होणार आहे ती सेवा तुम्ही स्वामींना सांगा की मी अशा अशा पद्धतीने करणार आहे. आता सेवा सांगितल्यानंतर बऱ्याच जणांना प्रश्न पडतो की आपण सांसारिक माणसं आहोत आणि मग एकदा स्वामींना किंवा देवाला आपण जी वचनं देतो किंवा आपण एखादा नवस बोलतो मग तो फेडला नाही तर मग आपल्याला त्याचे उलटे परिणाम भोगावे लागतात, तर मग इथे पण तसं होईल का? तर हे बघा, पहिली गोष्ट आपण नवस करत नाही, आपण फक्त स्वामींना एक प्रेमापोटी काहीतरी सांगत आहोत, ते करण्याची जबाबदारी आपल्यावर आहे. पण एखाद दिवशी आता सांसारिक माणसं असल्यावर कुठेतरी बाहेर जाणं येतं किंवा बऱ्याचशा म्हणजे जबाबदाऱ्या असतात, ते निभवता निभवता एखाद दिवस आपल्याकडनं सेवा होत नाही.
तसं जर झालं तरीही हरकत नाही, एखाद दिवस तुमच्याकडनं ती सेवा झाली नाही तरीही चालतं. पण जर तुम्ही नामस्मरणाची सेवा निवडत असाल तर तुम्हाला सांगते, नामस्मरणाला कुठलंच बंधन नसतं, ना सुतकाचं ना विटाळाचं ना कसलं ना कसलं. त्यामुळे जर तुम्ही नामस्मरण निवडत असाल तर नामस्मरणाला तुम्ही काहीच कारणं देऊ शकत नाही. पण स्वामीचरित्र सारामृत असेल तर मग तुम्ही त्यासाठी म्हणजे तशा पद्धतीने तुम्ही ॲडजस्टमेंट करू शकतात. पण फक्त तुम्हाला तुमच्या सोयीनुसार एखादी सेवा निवडायची आहे आणि स्वामींना सांगायचं आहे की स्वामी प्रकट दिनापासून मी अशा अशा पद्धतीची सेवा न चुकता करणार आहे. आता हा झाला सेवेचा विषय. आता दुसरी अजून कुठली गोष्ट आहे, भक्ती फक्त आपण या वाचनाच्या माध्यमातून किंवा जपमाळेच्या माध्यमातून देतो का, तर नाही. स्वामींशी जेव्हा आपण एकरूप होतो, स्वामींशी रोज संवाद साधतो, ती देखील एक प्रकारची भक्तीच असते. कारण आपण स्वामींशी संवाद साधतो म्हणजे काय, त्या स्वामींचं अस्तित्व आहे आपल्या देवघरामध्ये, आपल्या घरामध्ये ठेवलेला जो फोटो आहे, जी मूर्ती आहे, ती मूर्ती नसून किंवा तो फोटो नसून ते स्वामी आहेत, आपल्याकडे लक्ष ठेवून आहेत, हे जेव्हा आपण मानायला लागतो ना तेव्हा खऱ्या अर्थाने आपण स्वामींशी एकरूप झालेले आहोत किंवा स्वामींची आपण खऱ्या अर्थाने भक्ती करत आहोत असा त्याचा सरळ सरळ अर्थ होतो. म्हणून स्वामींना प्रकट दिनाच्या दिवशी असं सांगायचं आहे की स्वामी रोज म्हणजे न चुकता मी तुमच्याशी बोलणार म्हणजे बोलणार, जसं दिवसभरामध्ये मला शक्य होणार. आता तुम्ही कामावर जातात ना, कामावर जाताना स्वामींना सांगून जा. आपण आपल्या घरातील व्यक्तींना सांगतो, पत्नीला सांगतो, मुलांना सांगतो, आईवडिलांना सांगतो मी बाहेर जाऊन येतो. तसं तुम्ही स्वामींशीही संवाद साधा, स्वामींना मुजरा करून बाहेर पडा. आता इतका मुजरा करायला अगदी 1 ते 2 मिनिट लागतात, त्यापेक्षाही कमी. आता एवढा वेळ तर प्रत्येकाकडे असतो. मुजरा करून जा, आल्यानंतर पुन्हा स्वामींसमोर बसा, झोपताना पुन्हा स्वामींना सांगा, स्वामींना नमस्कार करा, स्वामींसमोर मुजरा करा, उठल्यानंतर पुन्हा स्वामींसमोर हात जोडा. आता ह्या गोष्टी करत असताना आपल्याला 2-2 तास स्वामींना द्यायचे आहे का, तर नाही. स्वामींना फक्त अस्तित्व आपल्या घरामध्ये आहे हे स्वामींना देखील जाणवून द्यायचं आहे की आपण स्वामींना फक्त मूर्ती म्हणून बघत नाही, तर स्वामी आहे हे मान्य करतो. आणि जेव्हा आपण अशा पद्धतीने स्वामींशी रोजच्या रोज कनेक्ट होणार आहोत तसं तसं आपलं आणि स्वामींमधलं अंतर जे आहे ते अजून कमी होणार आहे. खरं तर स्वामी आपल्यासाठी असतात, परंतु हे जे अंतर निर्माण झालेलं असतं ना ते आपल्यामुळे तयार झालेलं असतं, आपल्यावर ज्या जबाबदाऱ्या असतात त्यामुळे तयार झालेलं असतं. आणि हे अंतर आपल्याला संपवायचं आहे आणि प्रकट दिनाच्या दिवशी स्वामींना हेच आपल्याला सांगायचं आहे, हीच भेट द्यायची आहे की स्वामी आपल्या दोघांमधलं जे अंतर आहे ते मी माझ्या पद्धतीने अजून कमी करण्याचा प्रयत्न करेल, तुमच्याशी कनेक्ट होण्याचा, एकरूप होण्याचा प्रयत्न करेल आणि तुमच्यात आणि माझ्यात कुठलाही म्हणजे कुठल्याही ज्या काही सांसारिक गोष्टी असणार किंवा ज्या पर्सनल गोष्टी आहे त्या सगळ्या गोष्टी सांभाळून तुमच्यात आणि माझ्यात कधी दुरावा निर्माण होणार नाही यासाठी मी प्रयत्न करेल. अशा पद्धतीने स्वामींना आपल्याला एक प्रकारचं म्हणजे सांगायचं आहे, भेट स्वरूपात आपल्याला ती एक गोष्ट द्यायची आहे. बघा, इथून पुढचं तुमचं आयुष्य बदलल्याशिवाय राहणार नाही. फक्त त्या दिवसापासून ती सुरुवात करा. रोज नित्यनियमाने दैनंदिन जीवनामध्ये तुम्ही ह्या गोष्टींचा समावेश जर केला तर तुम्हाला अगदी म्हणजे थोड्याच दिवसांमध्ये असं जाणवायला लागेल की स्वामी रोज तुमच्यासोबत येतात जातात आणि स्वामी तुमच्यावर नजर ठेवून आहे. अशा पद्धतीने जेव्हा आपल्याला वाटायला लागतं ना तेव्हा आपोआपच आपल्या हातून जी होणारी चुकीची कामं आहे ना ती देखील कमी होऊ लागतात. कारण बघा, आता कोणीही जाणून बुजून कोणाला त्रास देत नाही किंवा चूक म्हणजे जाणून बुजून कोणाला फसवण्याचा प्रयत्न करत नाही. काही त्या कॅटेगरीमधलेही असतात, पण जर आपण स्वामी मार्गात आहोत तर आपण मुळीच तसं करत नाही. पण कळत न कळत आपल्याकडून देखील ह्या गोष्टी होत असतात. आपल्या रागावर नियंत्रण राहत नाही किंवा मग अशा गोष्टी कळत न कळत होतात. पण जेव्हा आपण असं मानतो ना की स्वामी बघत आहेत, तेव्हा आपल्याला कुठेतरी बुद्धी मिळते की नाही, स्वामींना हे आवडणार नाही, मी असं करणार नाही. म्हणजे या गोष्टीने बघा आपल्या जीवनाला देखील किती आपल्या जीवनात देखील अनेक बदल घडून येणार आहेत आणि आपण जे आपलं आयुष्य जगत आहोत त्यामध्ये देखील आपल्या हातून ज्या होणाऱ्या चुका आहेत त्या आपण टाळू शकतो. तर स्वामी भक्त हो, अशा पद्धतीने स्वामींना ही भेटवस्तू दिली तर त्याचा फायदा जास्तीत जास्त आपलाच असणार आहे, हे देखील आत्ता लक्षात घ्या. तर स्वामी प्रकट दिनाच्या दिवशी तुम्ही प्रत्येकजण अशा पद्धतीची भेटवस्तू द्याल अशी मी आशा व्यक्त करते आणि आजचा व्हिडिओ या ठिकाणी थांबवते. तर स्वामी भक्त हो, आजची माहिती तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. पुन्हा भेटूया नवीन माहितीसोबत, तोपर्यंत बोलत रहा श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.